शालेय जीवनातली केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धेची रंगत नादखुळाच. ही रंगत शब्दात मांडण्याचा प्रयत्न करतोय मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. फॉलो केलं नसेल तर लागलीच फॉलो करून घ्या. केंद्रातल्या दहा बारा शाळांच्या स्पर्धा. स्पर्धेचं यजमानपद केंद्रातल्याच एखाद्या शाळेकडं. स्पर्धेची सगळी तयारी त्या शाळेनं करायची. केंद्रातलं कोणतरी शिक्षक दिलदारपणे बक्षिसांची व्यवस्था करतात. बाकीच्या शाळातल्या गुरुजी मॅडमनी टेम्पो, रिक्षा, वडाप करून मैदानाच्या ठिकाणी पोहोचायचं. उद्घाटन झालं की प्रत्यक्ष खेळायला सुरुवात. kabbadi आणि kho kho म्हणजे अटीतटीचे चुरशीचे सामने. लहानशा पावलात मोठी स्वप्न आणि डोळ्यात जिंकण्याची चमक. मैदानातला तो प्रत्येक खेळाडू आपल्या शाळेच्या जिंकण्यासाठी जीव तोडून खेळतो. उत्साह, जोश, ईर्ष्या सगळं त्या क्षणाला एकत्र येतं आणि मैदान पेटून उठतं. त्या निरागस बालकांच्या हालचाली पाहिल्या की गंमतच वाटते. फाटीला नमस्कार करून मैदानात येणं, शिक्षकांच्या पाया काय पडणं, समोरच्या खेळाडूला आऊट केल्यावर शड्डू ठोकणं, काय ते नव्हच. अहो, तो दिवसच त्यांचा असतो. खेळत जरी मुलं असली तरी त्यांच्या शिक्षकांचा जोश शिगेला पोहोचलेला असतो. धर धर, उचल, घुस, घे घे घे, बारक्याला घे, ये बघ, खो घाल खो घाल, टाइम काढ, साखळीत पळ साखळीत पळ. मग काय, मुलांच्या पायांपेक्षा त्यांचं मन पुढं पळायला लागतं. अहो, मुलं इथं समोरच्याला हरवत नाहीत, तर स्वतःमधल्या त्यांना माहीत असलेल्या क्षमतेला हरवून पुढे जातात. पंच डोळ्यात तेल घालून लक्ष ठेवून असतात. टाइम किपर मैदानातला गेम आणि घड्याळातल्या आकड्यांचा नेम यावर वॉच ठेवून असतात. गुण लेखक तर त्या मुलांच्या जल्लोषात ओरडण्याच्या आवाजात पण पंचांच्या बोटाकडे लक्ष ठेवून कामगिरी करतात. जिंकणारे फुल जल्लोष करतात. पायाचं दुखणं, दमलेली छातीची धडधड विसरून जातात. हरलेले विद्यार्थी मात्र नाराज होतात. मग त्यांची समजूत बाकीचे विद्यार्थी काढतात. वर्गात पोरांसोबत दररोज भांडणाऱ्या पोरी यावेळी मात्र आपली शाळा एक मानून पोरांना दिलासा देतात. खरं तर ते हरलेले नसतात, तर पुढच्या वर्षी जिंकण्याच्या उमेदीची सुरुवात करतात. अहो, हीच ती लहानपणीची मजा. बक्षीस वितरण कार्यक्रम म्हणजे वेगळाच जल्लोष. जिंकणाऱ्या टीमचं नाव घेतलं की त्यांच्या शाळेच्या पोरांचा ओरडण्याचा आवाज फुल. केंद्राच्या kridaspardha म्हणजे फक्त खेळ नाही मित्रांनो, तर जिंकण्याचा आनंद आहे, हरल्यावरची नाराजगी आहे आणि सगळ्यात मोठं पुन्हा उभं राहण्याची ताकद आहे. हीच तर असते केंद्राची kridaspardha, जिथे जिंकणं महत्वाचं नसतं, तर पूर्ण ताकदीनं खेळणं महत्वाचं असतं.